संत तुकारामांची पालखी आज दौंड तालुक्यातल्या वरवंडमध्ये मुक्कामी असणारे. काल यवतमध्ये मुक्काम केलेला होता आणि हा मुक्काम आटोपल्यानंतर पालखी आता वरवंडकडे मार्गस्थ होती. ज्ञानोबा माऊली तुकारामच्या जयघोषामध्ये हरिनामाच्या गजरात हा पालखी सोहळा पुणे सोलापूर राष्ट्रीय महामार्गानं मार्गस्थ झालाय. दरम्यान ठिकठिकाणी भाविक तुकोबारायांच्या पादुकांचं दर्शन घेण्यासाठी मोठी गर्दी करतात. तर आषाढी वारी काळामध्ये Pandharpur मध्ये आलेल्या भाविकांना तिरुपती बालाजीच्या लाडू प्रसादाच्या धर्तीवर प्रसाद मिळणार आहे आणि त्यासाठी मंदिर समितीकडून 11 लाख लाडू प्रसाद करण्याची तयारी सुरू आहे. भाविकांना 20 रुपयांना हा लाडू प्रसाद म्हणून घेता येणार आहे. इथला आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी सचिन कसबे यांनी.
आषाढी वारीसाठी आलेल्या विठुरायाच्या भक्तांसाठी श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीच्या माध्यमातून तिरुपती बालाजीच्या धर्तीवर बुंदीचे लाडू बनवण्याचं काम आता सुरू झालेलं आहे. आपण बघतोय मंदिर समितीचं हे पाकगृह आहे आणि या ठिकाणी बुंदीचे लाडू बनवण्याचं काम या ठिकाणी महिला कामगारांच्या माध्यमातून सुरू झालेलं आहे. यंदाच्या येणाऱ्या आषाढी वारीसाठी भाविकांना लाडू हे पुरेसे प्रमाणात उपलब्ध व्हावेत यासाठी युद्ध पातळीवर या ठिकाणी काम सुरू आहे. आपल्यासोबत श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीचे कार्यकारी अधिकारी राजेंद्र शेळके आहेत. त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया की या आषाढी एकादशीसाठी किती लाडू बनवण्याचं उद्दिष्ट असणार आहे. सर, आषाढी वारीचा सोहळा येतोय आणि भाविकांमध्ये बुंदीचे लाडू मंदिर समितीकडून दिले जातात. या वारीसाठी किती लाडू आपण मंदिर समितीच्या माध्यमातून तयार करणार?
जवळपास 15 ते 16 लाख भाविक येतील तेवढेच लाडू प्रसाद आपण बनवण्याचं नियोजन आहे. 15 लाख लाडू प्रसाद आपण राजगिऱ्याचे असतील आणि बुंदी लाडू प्रसाद असतील तर ते बनवण्याचं नियोजन केलेलं आहे.
पंढरीला आलेला विठुरायाचा भाविक हा दर्शन झाल्यानंतर प्रसाद म्हणून हे बुंदीचे लाडू आपल्या घरी नेत असतो आणि त्यासाठी जवळपास 15 लाखाच्या आसपास हे बुंदीचे लाडू तयार करण्याचं काम आता अंतिम टप्प्यात आल्याचं आपण पाहतोय. कॅमेरा पर्सन राजू मिसाळसह सचिन कसबे, zee 24 तास, Pandharpur.